राज्यात गुन्ह्याच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत आहे. त्यातही चोरीच्या घटना तर मोठ्या प्रमाणात वाढल्या आहे. अनेकदा चोर घरफोडी करून महागडं सामान आणि पैसे लंपास करतात, तर अनेकदा अगदी रस्त्यावरील गर्दीतही ते अगदी सहज चोरी करतात. धुळ्यातून आता अशीच एक जबरी चोरीची घटना समोर आली आहे. धुळे शहरातील मध्यवर्ती परिसरात रात्रीच्या वेळी जबरी लुटीची धक्कादायक घटना घडली आहे. काल रात्री अंधाराचा फायदा घेत चोरट्यांनी मिरचीची पूड परेश पटेल नामक व्यापाऱ्यांच्या डोळ्यात फेकून लुटल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या चोरट्यांनी तब्बल 25 लाखाची रोकड घेऊन चोरटे पसार झाल्याची माहिती समोर येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार एकूण 4 चोरट्यांनी मिळून ही सशस्त्र चोरी केली असल्याचं बोललं जात आहे. ही घटना धुळे शहरातील निरामय हॉस्पिटल मागे असलेल्या माधव कॉलनी परिसरात घडली आहे. चोरट्यांनी रोकड लंपास करण्यासोबत परेश पटेल यांची दुचाकीही पळवून नेली आहे. रात्रीच्या सुमारास ही लुटेची जबरी घटना घडल्याने धुळे शहरात दहशतीचं वातावरण निर्माण झालं आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपअधीक्षक ऋषिकेश शेट्टी, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्यासह पोलिसांचा फौजफाटा तात्काळ घटनास्थळी दाखल झालाय. धुळे पोलिसांनी या प्रकरणी आपला तपास सुरू केला असून चोरीची ही घटना मोठी आणि धक्कादायक असल्याचं पोलिसांसमोर तपासाचं मोठं आव्हान उभं ठाकलं आहे.
दिनांक 12/11/2022 रोजी रात्री 6:45 वाजताच्या सुमारास आझादनगर पोस्ट हद्दीतील माधव कॉलनी परिसरामध्ये एका इसमास लुटमार करून त्याची रक्कम चोरून नेले असल्याबाबतचा फोन पोलीस स्टेशनला प्राप्त झालेला होता. त्या अनुषंगाने पोलीस स्टेशन कडील स्टाफ तसेच मान्य वरिष्ठ अधिकारी मान्य अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे सर, SDPO Shri सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री रेड्डी सर असे घटनास्थळी तत्काळ रवाना झालो. त्या ठिकाणी गेल्यानंतर आम्ही जो फिर्यादी आहे तो फिर्यादीचं नाव आहे परेशकुमार पटेल यास व्यवस्थितरित्या विचारपूस केली असता त्याने सांगितले की ज्यावेळेस तो त्याचे दुकान आहे गल्ली नंबर 4मध्ये पूनम निवास या ठिकाणी, पूनम निवास या ठिकाणी तो त्याची टू व्हीलर घेऊन त्या डिक्कीमध्ये त्याच्या व्यवहाराचे 23 लाख रुपये आतमध्ये ठेवलेले होते डिक्कीमध्ये. त्यामुळे त्या ठिकाणाहून तो गाडी घेऊन रेग्युलर मार्गाने तो त्याच्या माधव कॉलनी त्याच्या घराजवळ आलेला होता. घराजवळ आल्यानंतर त्याने गाडी गेटवर पार्क केली होती. गाडी पार्क करीत असतानाच मागून येणाऱ्या टू व्हीलरवरील 4 इसमांनी त्याच्या डोळ्यामध्ये मिरचीची पूड फेकली, त्याला मारहाण केली व त्याच्या हातातली गाडी हिसकावून नेली. हिसकावून नेली असता त्या गाडीमध्ये 23 लाख रुपये कॅश त्याच्यामध्ये होती. हिसकावून नेल्यानंतर त्या इसमांनी निरामय हॉस्पिटलपासून डाव्या बाजूस वळून 80 फुटी रोडने पोबारा केलेला आहे. त्यानंतर आम्ही सदर ठिकाणी प्रत्येक साक्षीदार व्हेरीफाय केलेले आहेत. तसेच इतर ठिकाणी CCTV footage मिळते अगर कसे याबाबत खात्री केलेली आहे. जे काही CCTV footage मिळालेले आहे त्या अनुषंगाने गुन्ह्याचा तपास चालू आहे, परंतु मिळालेले CCTV footage हे अस्पष्ट आहेत. तरी सदर गुन्हा माननीय पोलीस अधीक्षक श्री संजयजी बाळकुम सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही उघड.
जिल्हा जळगाव.